हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला व्हिडिओला उशीर न करता सुरुवात करू आणि मी रोज तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आता इथे झालेली आहे सकाळ. उठल्या उठल्या मी चेहऱ्यावरून तीन वेळेस हात फिरवला. इथे दरवाजा उघडलेला आहे. आता वाजत होते पावणे सात, म्हणजे मग म्हटलं चला उठू. त्याच्यानंतर मी परत पाच मिनटं लोळगोळ केली आणि उठले. आता इथं फायनली किचनमध्ये आलेली आहे. सर्वात आधी पाणी तापायला ठेवलं. सगळ्यात आधी उठले, पाणी ठेवलं, परत पाच मिनटं लो लोळले, परत उठले. नंतर येऊन बघते तर पाणी तापलेलं आहे. तर आता इथे मी चहा पाणी वगैरे करते, थोडंफार पसारा येतो काय आवर म्हणजे रा रात्रीच मी किचन वगैरे क्लीन करून घेतलेलं होतं. किचन वगैरे आवरून घेतलं. मग आता म्हटलं चला उठलं उठलं पाणी तापायला ठेवते, जेणेकरून तोंड धुवायला, ब्रश वगैरे करायला काम येईल. नंतर मग परत आपलं फ्रेश व्हायचं वगैरे. तर आता इथे मी रोज तुमच्यासोबत डेली रुटीन शेअर करणार आहे. तर तुम्ही ना इथे माझे व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा जा. आणि इथे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा जॉब, मा माझं घरकाम आणि म्हणजे माझे सर्व घरातली कामे वगैरे आहे ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिथे मी दोन तीन दिवस झाले हॉस्पिटल म्हणजे जवळजवळ आता भर आठ दिवस होत आलेले आहे मी हॉस्पिटलमधून जाऊन आलेली आहे. दवाखान्यात जे मला कोलगेट वगैरे दिलेलं होतं डॉक्टरनी, अजूनपर्यंत ते आलेलं नाही आहे. मेडिकलमध्ये बघायला सांगितलं, मेडिकलमध्ये बघितलं आम्ही, पण ते काही भेटलेलं नाही आहे. तर ऑनलाईनच मागवावं लागतं वाटतं. तर तिथे म्हटलं चला ब्रश वगैरे करते, पाणी तापत होतं तोपर्यंत. तर ब्रश वगैरे करून घेते मस्तपैकी आणि चहा वगैरे घेते आणि संपूर्ण तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर तुम्ही मस्त संपूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं मला ना मी सब्जा बी आणलेले होते मागे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिथं बघू शकता मी एका ग्लासमध्ये पाणी वगैरे घेतलेलं आहे मस्तपैकी आणि तिच्यात आता जे आणलेले सब्जा बी आहे ते कसे लागतात काय लागतात मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे. तर तुम्ही ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे घेतलेले मी सब्जा बी, त्याला चाकूच्या साहाय्याने थोडंसं कट केलं आणि त्या ग्लासच्या याच्यामध्ये चम्मच भर टाकते मी, फक्त पहिले चम्मच भर घेऊन बघते कसे लागतात काय लागतात. तर हे सब्जा बी कशासाठी यूज करतात नक्की मला कमेंट करून सांगा, तसे मग मी वापरेल किंवा यूज करेल. मला माहिती नाही आहे, मी मी पहिल्यांदा खात आहे आणि पहिल्यांदा ट्राय करत आहे. तर मी भरपूर वेळेस ऐकलेलं आहे की पाण्यामध्ये घेतल्यामुळे शरीरातली उष्णता कमी होते किंवा आपलं समजा तब्येत वगैरे बरी राहते. ते इथं ब्रश वगैरे झाला, सब्जा वगैरे भिजायला टाकलं, इथं दात वगैरे क्लीन करून घेतले. आणि आता इथं बघू शकता मी थोडं जॉबला लागल्यामुळे किचनकडे दुर्लक्ष केल्यामुळे ना माझ्या भांड्यांची काय अवस्था झालेली आहे. तर तुम्ही ते एक पातेलं बघितलं, त्याचा पूर्ण एक दिवस म्हणजे मिस्टरनी काढा बनवला ना आणि सब्जाची बी तुम्हाला दाखवते कशी मस्त फुगलेली बघू शकता. आणि आता इथे मी चहा वगैरे ठेवत आहे, तर चहा वगैरे ठेवते.
आणि नंतर चहा वगैरे घेईल. आणि बघू शकता म्हणजे पातेल्याची अवस्था ही कशी झाली, कोणामुळे झाली. तर इथं मी थोडंसं किचनकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे इथं एक दिवस ना मिस्टर असे काढा वगैरे बनवत होते आणि त्यांनी भरपूर वेळेस असं माझे पातेले भरपूर खराब करून टाकलेले. आता मी जॉबला वगैरे गेली, समजा संध्याकाळी चहा वगैरे बनवायचा असला किंवा त्यांची तब्येत ठीक नसली, ज्यावेळेस ते काढा वगैरे करत असले तर त्यावेळेस त्यांनी असं चार ते पाच टाईम भरपूर वेळेस भांडे माझे जाळून पळून फार खराब करून टाकलेले. पण आता जसे माझ्याकडून जसं घासते मी तसं घासत असते. तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्तपैकी चहा वगैरे ठेवलेला आहे आणि त्यात थोडंसं दूध उरलेलं होतं, म्हणजे मिस्टरांनी ठेवलेलं होतं. ते बॅगमध्ये अर्धा कप दूध असेल फक्त हे कॅरीबॅगचं, तर मी ते त्या चहामध्ये टाकलेलं आहे. आणि इथे ह्या झुऱ्यांसाठी पण मला तुम्ही काहीतरी सांगा नाही, खूप कंटाळा आलेला आहे. आणि ह्या आता चहा वगैरे घेते मी, तुम्ही पण या माझ्यासोबत चहा वगैरे घ्यायला. आणि इथं बघू शकता त्या चहा उकळत आलेली आहे, ते मस्तपैकी अद्रक वगैरे टाकते. आणि इथं रिंगलेट घेतलेली मी, तर ती रिंगलेट कशा प्रकारे यूज करतात नक्की मला कमेंट करून सांगा. मला काही जास्त माहिती नाही आहे आणि हिच्या आधी मी पहिले पण घेतली होती, पण तिचा उपयोग कसा करायचा ते माहिती नव्हतं. पण तुम्हाला जर काही माहिती असेल तर नक्की मला सांगत जा की किचनपाशी ती कशी यूज करू, काय करू, बरोबर आहे. तर इथं बघू शकता मस्तपैकी अद्रक टाकून, साखर दूध टाकून मस्तपैकी चहा उकळून घेतलेली. आणि इथे भिजलेले सब्जा बी तुम्हाला दिसतंय की नाही नक्की मला कमेंट्स करून सांगा. तिथं बघू शकता मी आता पिऊन बघते कसे लागतात ते. तर रोज थोडं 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 बॉटलमध्ये पाण्यात टाकून घ्यावे लागेल. तिथं बघू शकता मी मोबाईल स्टँडला लाव लावलेला आहे आणि इथे मी मिक्स करत होती, पण मला वाटलं मला दिसत नाही. मग नंतर आता कॅमेरा बॅक कॅमेरा असल्यामुळे मला काही कळालं नाही एवढा शूट कसं होत आहे, काय आहे, काय होते. तिथे बघू शकता मी संपूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि आता हे जे काही सब्जाचं पाणी आहे ते मी पिणार आहे. आणि हे सब्जा बी कशासाठी उपयोगी पडतं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि स सब्जा बी किती प्रमाणामध्ये घेतले पाहिजे, किती प्रमाणामध्ये नाही, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि सगळं फिक्कं फिक्कं लागतंय बरं का, जास्त कडू वगैरे चिकट वगैरे काहीच नाही लागत आहे. म्हणजे डायरेक्ट नुसतं प्यायचं आहे किंवा कशा पद्धतीने घ्यायचे नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. मला जसं मी ऐकलं आहे ना मी तशा पद्धतीनं तुमच्यासोबत हे सब्जा बी शेअर करत आहे. तर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. त्या पद्धतीने मी घेण्याचा प्रयत्न करेल, कारण की पहिले कधी बघितलं नाही, कधी ऐकलंही नाही. पण मी नाशिकला जॉबला होते ना, तिथे एक मुलगी पाण्याच्या बाटलीमध्ये सब्जा टाकून आणायची आणि ती घ्यायची. मग ती सांगत होती की शरीरात उष्णता जाते, कोणी म्हणतं वेट लॉस होतं, कोणी म्हणतं काय होतं, ते वेट लॉस होण्यात नाव, पण शरीरात जी काही उष्णता असते ना ती जर कमी होत असेल ना तर चांगली गोष्ट आहे. आणि कशा प्रकारे घ्यायला पाहिजे आणि कधी घ्यायला पाहिजे हे पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता इथे मी सकाळी उठले, ब्रश केलं, पाणी ठेवलं, चहा झाला, चहा चहा ठेवला, चहा अजून घ्यायचा बाकी आहे. तर म्हटलं तर इथे सब्जाचे बी वगैरे भिजवलेले आहे, तर आपण ते घेऊ आणि नंतर चहा वगैरे घेऊ. ते इथं बघू शकते माझ्या सब्जाचे बी पित आहे. तरी ना एक दिवस आणि काही होणार नाही, भरपूर दिवस लागतील की म्हणजे सब्जाचा परिणाम किंवा आपल्या तब्येतीवर काय परिणाम होतो हे जाणून घेण्यासाठी. ते इथं बघू शकतात, इथं सब्जा घेऊन झालेला आहे माझा. तर आता इथे मी घेणार आहे चहा. तर या तुम्ही पण माझ्यासोबत चहा घ्यायला. तर इथं ना मस्तपैकी चहा बनवलेला आहे आणि रिंग लाईट चा वापर कसा करायचा नक्की कमेंट करून सांगा. थोडंफार जर काही चुकलं असेल तर सॉरी बरं का. ते ते पतंजलीचं बिस्किट आहे, दूध दूध बिस्किट दूध बिस्किट नावाचं बिस्किट आहे. आणि आता मी ते घेते मस्तपैकी आणि नंतर आवरते, स्वयंपाक करायचा आहे संपूर्ण. आता वाजत होते पावणे नऊ. इथं आता मला आवरायचे, म्हटलं चहाच्या आधी पहिले चहा वगैरे घेऊन टाकू, जेणेकरून म्हणजे आपल्याला उशीर नाही होणार. नाही तर परत चहा नाही घेतला ना मला कामच समजत नाही, उरकतच नाही, काय करू काय नाही असं.